प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे जमिनीची शासकीय मोजणी झाली आणि त्यानंतर तुमच्या लक्षात आलं की तुमची जमीन शेजारच्या माणसाकडे सरकली आहे, पण तो ताबा सोडत नाही आहे, मग त्यावर उपाय काय, याबाबतची माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. एका व्यक्तीच्या नावावर 1 हेक्टर 25 आर क्षेत्र आहे, परंतु प्रत्यक्ष ताब्यात 1 हेक्टर 40 आर क्षेत्र आहे. जास्तीचे 15 आर क्षेत्र त्या व्यक्तीने शेजारच्या जमिनीत केलेल्या अतिक्रमणामुळे त्याच्या ताब्यात आहे. आता ह्यामध्ये महत्त्वाचा पुरावा म्हणजे सातबारा उतारा, 8 अचा खाते उतारा व फेरफार. जर त्या व्यक्तीच्या नावावर रेकॉर्डला केवळ 1 हेक्टर 25 आर क्षेत्र असणार आहे, तर त्याने अतिक्रमित केलेले क्षेत्र 15 आर जरी असले तरी मुलकी रेकॉर्डला 1 हेक्टर 25 आर एवढेच क्षेत्र त्यामध्ये असणार आहे. त्यामुळेच अशा वेळी जेव्हा मालकी हक्कासंदर्भात प्रश्न उपस्थित होतो, वाद उपस्थित होतो, त्यावेळेस दिवाणी स्वरूपाचा दावा कोर्टात दाखल करावा आणि दाव्यासोबत तूर्तातूर्त मनाई हुकुमचा अर्ज व कोर्ट कमिशनचा अर्ज दाखल करावा. आणि दाव्यामध्ये अशी मागणी करावी की प्रतिवादीने केलेले अतिक्रमण कायमस्वरूपी काढून मिळावे. आता दाव्यासोबत कोणकोणती कागदपत्र जोडणार तुम्ही, तर प्रतिवादीने अतिक्रमित केलेले कागद जे सिद्ध करायचं आहे तुम्हाला, प्रतिवादीने अतिक्रमण केले आहे तर त्या प्रतिवादीचा सातबारा उतारा, फेरफार, 8 अचा उतारा, तुमचा स्वतःचा सातबारा उतारा, फेरफार व 8 अचा उतारा, त्यानंतर जर का तुमची जमीन तुम्ही खरेदी दस्ताने घेतली असेल तर तो दस्त आणि कच्चा हात नकाशा, किंवा जी तुम्ही शासकीय मोजणी केली आहे आणि ज्यामध्ये दाखवत आहे की त्याने अतिक्रमण भाग केलेला आहे, कब्जा केलेला आहे, त्यासंबंधीचा शासकीय मोजणी केलेलाचा नकाशा. आता ज्यावेळेस तुम्ही तूर्तातूर्त मनाई हुकुमाचा अर्ज कोर्टात करतात तर तो अर्ज ऑर्डर 39 रूल 1(2 नुसार प्रतिवादी यांनी आपण कोर्टात असं युक्तिवाद करायचा की पहिल्यांदा एकतर कोर्ट तुम्हाला, जर तुम्ही नवीन वकील असाल तर तुम्हाला पहिला प्रश्न विचारतात कोर्ट की कोणत्या सेक्शनखाली तुमचा अर्ज आहे.
मग पहिल्यांदा एक तर तुम्हाला सेक्शन माहिती पाहिजे आणि तुमची प्रेयर काय आहे हे पहिला विचारतात, तुमची मागणी काय आहे. त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित सांगता आलं पाहिजे की मेहरबान कोर्टाकडे आमचा अशी विनंती आहे की माझा अर्ज ऑर्डर 39 रूल 1(2 नुसार आहे. प्रतिवादी यांनी सदरचा दाव्याचा अंतिम निर्णय होई पावितो स्वतः अगर अन्य कोणाही मार्फत दावा मिळकतीच्या अनुषंगाने विक्री, तब्दिली, गहाण, दान, बक्षीस, बोजा इत्यादी सारखे व्यवहार करू नये अगर कोणतेही तिराईत इसमाचे हक्क निर्माण करू नयेत व वादीच्या दावा मिळकतीच्या शांततामय कब्जे वहिवाटीस गैरहक्की हरकत अडथळा करू नये म्हणून प्रतिवादी यांना दरम्यानची तूर्तातूर्त ताकीद देण्यात यावी. आणि सोबत असंही म्हणायचं की तूर्तातूर्त ताकिदीचा माझा अर्ज मंजूर झाला तरी साहेब त्यामुळे प्रतिवादीचं कोणत्याही प्रकारे नुकसान होणार नाही. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मोजणी, तुमची जी पूर्वी शासकीय मोजणी झाली असेल त्याचा नकाशा तुम्ही जोडून दिलाच असेल, पण तो तारीख पूर्वीचाही असेल किंवा जुनाही असेल किंवा खूप दिवसापूर्वीचा असेल, त्यामुळे तुम्ही civil procedure code order 26 rule 9नुसार court कमिशनची पण अर्ज मेहरबान कोर्टात देऊ शकता. आता त्यामध्ये तुम्ही कोर्टापुढे युक्तिवाद काय करायचा, लेखी तर तुम्ही तूर्तातूर्त ताकीद अर्ज व कोर्ट कमिशनचा अर्ज द्यालच, पण तोंडी युक्तिवाद करताना कोर्ट कमिशनच्या अर्जात आपण असे सबमिशन करायचे, असा युक्तिवाद करायचा की सदर दाव्याचे कामी वादीच्या खरेदीची मिळकतीची, खरेदीची पण असू शकते तुमची किंवा मालकी हक्क वहिवाट मिळकतीची, म्हणजे दोन्हीपैकी तुमची जी मिळकत असेल त्या पद्धतीने तुम्ही सबमिशन करायचं आहे, युक्तिवाद करायचा आहे, खरेदी मिळकतीची आहे किंवा मालकी हक्क वहिवाटीची मिळकतीची. मोजमापे व त्यामध्ये प्रतिवादींनी अतिक्रमण करून केलेले बांधकाम, आता अतिक्रमण करून समजा बांधकाम केलं असेल तर तसं म्हणायचं, किंवा अतिक्रमित केलेल्या मिळकती किंवा त्याने ज्या मिळकतीवर अतिक्रमण केले आहे ती मिळकत याबाबतची सत्य वस्तुस्थिती मेहरबान कोर्टास समोर निदर्शनास येणे व दावा मिळकतीचे संपूर्ण वस्तुस्थिती रेकॉर्डवर येणे ह्या अंतिम न्यायाच्या दृष्टीने अत्यंत गरजेचे व जरुरीचे झाले आहे. त्यामुळे मेहरबान कोर्टाने माझा अर्ज मंजूर करावा अशी विनंती, अशी प्रेयर आपण कोर्टात करावी.
आता ज्यावेळेस आपण दावा तयार करता, दाव्यासोबत ताकीद अर्ज देता, कोर्ट कमिशन मोजणीचा होऊन मिळण्याबाबतचा अर्ज देता, त्यावेळेस हे दोन्ही अर्ज देताना आणि ज्यावेळेस दोन्ही युक्तिवाद करता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही कोर्टासमोर हे सिद्ध केलं पाहिजे की साहेब, माझ्या सातबारा उतारावरील आणि माझ्या 8अच्या खाते उतार्यावरील क्षेत्र आणि प्रतिवादीच्या खाते उतार्यावरील क्षेत्र याच्यामधील फरक, तुमचं जास्त क्षेत्र आहे त्याचं कमी क्षेत्र आहे, त्याबाबतचा कोर्टापुढे ते पटवून सांगायचं तुम्ही. आणि त्यानंतर तुमची मालकी कशी आहे, वडिलोपार्जित आहे की खरेदी दस्ताने आहे, तेही कोर्टापुढे कागदोपत्री ते सिद्ध करायचं. तसेच समजा आधी मोजणी झाली असेल शासकीय मोजणी, तर त्या मोजणी नकाशानुसार कसं त्या प्रतिवादीने तुमच्या भागात तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केले आहे हे तुम्ही दाखवून द्यायचं त्या नकाशाच्या आधारे किंवा कच्च्या हात नकाशाच्या आधारे. त्यासोबत तुम्ही व्हिडिओ, फोटोग्राफवाल्याचे साक्षीदाराचे ॲफिडेविट, तसेच तुमचे अन्य एक किंवा दोन महत्त्वाचे साक्षीदारही त्यांचेही ॲफिडेविट तुम्ही मेहरबान कोर्टात सादर केले पाहिजे आहे, जे सांगतील की हा अतिक्रमण तुमच्या हिश्श्यावर झालेले आहे. अशा प्रकारे आजच्या भागात आपण ही माहिती जाणून घेतली की तुमची जमिनीची मिळकतीची शासकीय मोजणी झाल्यानंतर तुमच्या जेव्हा लक्षात येते की शेजारच्या व्यक्तीने तुमच्या मिळकतीवर अतिक्रमण केले आहे व तो कब्जा सोडत नाही, याबाबतची माहिती जाणून घेतली. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.